सदलगा येथे अश्वारूढ शिवपुतळ्याचं थाटात अनावरण. छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम विरोधी नसून त्यांच्या सैन्यात मुस्लिम सैन्य होते. बारा जातींना समावेश करून इतिहास निर्माण केला. आजच्या तरुणांनी इतिहास वाचवा. मराठा समाजाला आज आरक्षणासाठी रस्त्यावर यावं लागत आहे. आरक्षणाची गरज आहे, पण केवळ आरक्षण मिळून चालणार नाही, तर मराठा बांधवांनी मुलांना भांडण्यासाठी न पाठवता शिक्षणाला महत्त्व द्या, असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री संतोष लाड यांनी सांगितले. सदलगा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करून ते बोलत होते.
ते पुढे म्हणाले, चाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी शिवरायांच्या पुतळ्यासाठी पंचवीस लाख रुपये देऊन स्वप्न पूर्ण केलं आहे. त्यांचे समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. यावेळी प्रकाश हुक्केरी यांनी सदलगा येथील मराठा समाज बांधवांच्या मागणीनुसार सदलगा येथे मराठा समुदाय भवनासाठी दोन कोटी रुपये देणार असल्याचे सांगितले. त्यासाठी नगरपालिकेने जागा उपलब्ध करून द्यावी असं ते म्हणाले. प्रास्ताविक डॉक्टर प्रकाश कदम यांनी केलं. यावेळी श्री गुरुदत्त कारखान्याचे संचालक बाळासाहेब पाटील, सुप्रिया देसाई यांच्यासह इतरांनी मनोगत व्यक्त केली. व्यासपीठावर उत्तम पाटील, राहुल जारकीहोळी, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, अद्विक हुक्केरी, बाळासाहेब पाटील, नंदराजे निंबाळकर, सुमित्रा उगळे, सुप्रिया पाटील, मोहन शितोळे, गजाभाऊ पाटील, अनिरुद्ध पाटील, प्रदीप जाधव, अनिल माने, पांडुरंग माने, ॲडव्होकेट बी आर यादव, जयदीप हलगेकर, चिकोडी उपनगराध्यक्ष इरफान बेपारी, राज गुंडकल्ले, संतोष नवले, मराठा समाजाचे अध्यक्ष अनिल माने, उपाध्यक्ष जयदीप मेहकर, संतोष हवालदार, परशुराम साळुंके, अनिरुद्ध पाटील, सचिन लोहार, दीपक संगपाळ, अरिहंत शितोळे, रामा माने, अनिल माने यांच्यासह सर्व नगरसेवक, समाज बांधव व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.